माथेरान श्री संत रोहिदास महाराज नगर दहावी बारावी शालांत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ 16 मे 2025 माथेरान श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज नगर चर्मकार समाज यांचे समाज मंदिर येथील रेखीव अशी श्री गणरायाची मूर्ती, शिवशंकराची पिंड तसेच पार्वती देवीची मूर्ती असून श्री संत रोहिदास महाराजांच्या मूर्तीचे आकर्षण व वेगवेगळ्या धार्मिक देवस्थान व समाज मंदिर माथेरान येथील चर्मकार बांधवांनी समाजकार्य बांधिलकी जपत संकष्टी चतुर्थीच्या श्री गणराजाच्या महाआरती प्रसंगी परिसरातील इयत्ता दहावी इयत्ता बारावी शालांत परीक्षेत भरघोस उत्तम गुण चांगल्या टक्केवारीने उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनीचा कौतुक सोहळा व त्यांच्या पुढील शिक्षण वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा सत्कार समारंभ समाजातील लहान थोर नागरिकांच्या उपस्थित पार पडला असून माथेरान चर्मकार समाजाच्या महिला अध्यक्षा रंजना बोंबे तसेच अध्यक्ष नितेश कदम आणि महिला पुरुष कार्यकारिणी यांच्या नियोजनातून हा उपक्रम समाजकार्यातून संपन्न झाला. TV news चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू पुरगरा मंगल सुंदर मननारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी षटकोटी गीत वाचे उच्चारी रघुकुल राम राजा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती.